जय शिवराय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. बघू आजचा दिवस आपला ओला उबरचा कसं जातो. आज आहे तारीख आपली 7 सोमवारचा दिवस आहे. सोमवारी सहसा एवढा धंदा होत नाही, कारण की सोमवारचं म्हणल्यावर लोक वगैरे बाहेर जात नाही. तरी बघू आज जर झालं तर झालं, कारण की आपल्याला जर एक्सेल वगैरे जर मिळाली चांगली बुकिंग, रेंटल वगैरे जर एखादी मिळाली तर चांगली अर्निंग होऊ शकते आज. तर बघूया, चला आता चाललोय मी आता कामाला. घरून निघालो होतो नाश्ता पाणी वगैरे करून. CNG वगैरे पण फिल केलं होतं. CNG बसली आपली 570 रुपयाची. 500 रुपये कॅश दिले आणि 70 रुपये ऑनलाईन पे केले. तर आता निघालो होतो कामाला. आता मी भीमा कोरेगावला जस्ट पोचायला चाललो आहे. तिथून आपण इथून तर ट्रिप भेटणार नाही आपल्याला, डायरेक्ट आपल्याला वाघोलीला जावं लागेल. वाघोलीवरून स्टार्टिंग होते. वाघोली लोणीकंद नाही का, लोणीकंदच्या पुढं तिथं जाऊन आपली ट्रिप वगैरे. असं तर डिवाईस चालूच आहे माझं, कधी कधी भेटते कोरेगाव भीमा करून, बट असं सहसा भेटत नाही एक्सेल वगैरेचे म्हणल्यावर. तर चाललोय आता आपण भीमा कोरेगावला आहे जस्ट. भीमा कोरेगावला क्रॉस करून तुम्हाला सांगतो कसं आहे अपडेट, आता किती धंदा झालाय आज, किती होतो म्हणून. आता वाजले मॉर्निंगचे 7 वाजून 21 मिनिटं. जसं की मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं मी सकाळी की आपल्याला रेंटल वगैरे बुकिंग वगैरे पडणार होती म्हणून, तर पडलीच एक रेंटल ओलामध्ये होती, एक्सेल रेंटल म्हणून. 4 तास 60, 4 तास 40 किलोमीटर असं काहीतरी होतं, 3 तास 40 किलोमीटर असं काहीतरी बुकिंग आहे त्यांची. तर कस्टमरला आणलं होतं मी इकडं. कस्टमर इथले नाही, कॅनडामधले, तमिळनाडूमधले तिथले होते. तर त्यांना प्युअर व्हेज वगैरे खायचं होतं. तर इथे आपले हे हॉटेल मुक्ता नाही का, मुक्ता, त्यांच्या इथं जेवायला आलं होतं. कस्टमर गेले आतमध्ये. ही आपली गाडी अर्टिगा 5770. गाडी थोडी खराबच झाली आहे याच्यामुळं, कारण की जे पाऊस वगैरे पडला आहे ना, तर त्याच्यामुळं. तर आपली सकाळची एक बुकिंग लागली होती आपली ह्याची, आपली वाघोलीवरून पडली होती आपल्याला. वाघोलीवरून आपली प्रीमियर वगैरे सिडान होती ती, त्याचं 500 रुपये आपल्याला मिळाले होते. तर गाडीमध्ये बसलोय आता. त्यांचं आपलं जेवण वगैरे तर सकाळी झालं होतं, उपवास वगैरे सोडूनच घरी आलो होतो, कारण की काल एकादशीमुळे उपवास वगैरे होता. तिथून कस्टमरला जायचं होतं लोणीकंद आळंदी रोडला, तिथं कस्टमरला सोडणार. कस्टमर बोलत होते की आम्हाला लोणावळ्याला जायचं आहे, तर बघू लोणावळ्याला जर गेलो तर त्यांची कसं करते काय माहिती. तर आता तर सध्या इथं आहे हॉटेल मुक्तगड. तुम्ही आलाय का इथं जेवायला मला सांगा नक्कीच. कस्टमर गेले आतमध्ये, ते बोलत होते जेवायला चला म्हणून, तर आपल्याला हे कम्फर्टेबल वाटत नाही म्हणून आपण काही जेवायला गेलो नाही. हे आपण नवीन नाव काढलं काल, क्वीन नावाचं. हे आपली गाडीचं इंटेरियर आहे.
एमर्जन्सी.
लोकेशनला आता जेवण वगैरे झालंय आपला मस्त, CNG वगैरे पण फिल केलंय. आता सगळं आपलं फुल CNG झाली आहे. जाणार आहे आपण आता लोणावळ्याला. इथून कस्टमर गेले आतमध्ये. ह्या कंपनीमध्ये त्यांचे काम होतं काहीतरी, ती व्हिजिटर होते बोलले, इलेक्ट्रॉनिक्सचं काहीतरी काम होतं. तर लोणावळ्याला आपण इथून जाणार आहे. आपल्याला फेअर दाखवलं होतं उबरचा 1100-1200 रुपये काहीतरी दाखवत होतं जेव्हा बुक केलं होतं ना. 3 तासासाठी बुक केलं होतं, 3 तास आणि 40 किलोमीटर काहीतरी, हां 40 किलोमीटर काहीतरी होतं. तर इथून आपण जाणार आहे डायरेक्ट लोणावळ्याला. तर इथून 80 किलोमीटर आहे. आणि जर उबरला जर सर्च केलं ना आपण तर ते दाखवते 2800-2900 रुपये. तर बघू आता फेर आपल्याला टोटल किती देईल ते आता लोणावळ्याला जाऊनच कळणार आपल्याला. तर CNG वगैरे सगळं भरलं आहे आपण. आता गाडी आपली चालली 83 किलोमीटर टोटल. जेवण वगैरे झालं आहे मस्तपैकी, पाणी वगैरे पण प्यायलं आता मस्त. तर बघू आता इथून हे किती वेळ लागतात त्यांना. आता वाजलाय, टाईम झाला आहे 2 वाजून 52 मिनटं. तर जाऊ इथून डायरेक्ट लोणावळ्याला. चला, मी तुम्हाला सांगितलं होतं काल की आपण चाललोय लोणावळ्याला, तर कस्टमरला घेऊन आलो होतो लोणावळ्याला. तर ह्या हॉटेलमध्ये, हॉटेल बेरीमध्ये तर थांबलो होतो. मी पण थांबलो होतो त्यांच्यासोबत. रूम वगैरे आता आंघोळ वगैरे झाली आहे मस्त, कपडे वगैरे टाकले नवीन. तर चाललो आहे आता लोणावळ्याला फिरायला. तर गाडी वगैरे फ्रेश झाली आहे, मतलब गाडी वगैरेला धुतलं घेतलं, मतलब साफ वगैरे क्लीन वगैरे केलं आहे. कस्टमर येत आहे, कस्टमर आतमध्ये. तर त्यांना किती टाईम लागेल माहिती नाही अजून. 9 वाजून 10 मिनटं. तर कस्टमरचं काल असं बोलणं झालं होतं की तुम्ही सगळं एकदाच घेऊन घ्या म्हणलं, तुम्हाला जर मी लोणावळा जाऊन यायचं म्हणलं टोटल किती होईल म्हणलं. तर मी त्यांना सांगितलं की 7000 रुपये देऊन द्या, तर तुमचं येणं जाणं सगळं त्यांना इथं फिरवायचं आहे रात्रभर. संध्याकाळी आणलं होतं त्यांना 4-5 वाजता, तिथून आणून त्यांना सोडलं. आता इथं हॉटेल गिटेल रात्री आम्ही नाश्ता वगैरे जेवण वगैरे पण केलं. माझा नाश्ता वगैरे तर नाही झाला अजून, मी करतो थोड्या वेळानं. तर बघू आता ब्रेकफास्ट सोबतच करतात की काय करतात. तरी हॉटेल बेरी रेस्टॉरंट नाही का लोणावळ्याचं, जस्ट इथे पुलच्या खाली नाही का आपला ओल्ड हायवेला, तिथंच आहे हा हॉटेल. हॉटेल गिटेल चांगलं आहे. इथं जेवण वगैरे केलं आम्ही रात्री, पंजाबी थाळी वगैरे खाल्लं. त्यांना काय त्यांची तमिळनाडूची ते आपलं डोसा वगैरे, फ्राईड राईस वगैरे त्यांना तेच खाल्लं. तर मी पंजाबी थाळी वगैरे खाल्लं होतं. तर मित्रांनो तुम्हाला असं सांगायचं होतं, कस्टमर खूप चांगले होते. त्यांना जेवण वगैरे पण आपण त्यांना दिलं, विला वगैरे पण बुक करून दिलं होतं, स्विमिंग पूल वगैरे सगळं त्याच्यात होतं. पण आपण काही स्विमिंग पूलमध्ये आंघोळ वगैरे नाही केली, आपण असंच आंघोळ वगैरे केली आपली ह्याच्यामध्ये रूममध्ये. ते गेले होते स्विमिंग पूल वगैरे. एकदम विला मतलब बुक केलं होतं, हॉटेल वगैरे एक नंबर होतं. मी तुम्हाला दाखवतो हॉटेलचं इंटेरियर. आणि हॉटेल बेरी आहे, ह्याच्यामध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो आता कसं इंटेरियर. आणि हा आपली गाडी आहे आता मस्त क्वीन चकाचक केली मी. तर कस्टमर खूप चांगले होते, माझं एवढंच म्हणायचं होतं कस्टमरला thank you thank you म्हणायचं होतं मला. बट त्यांचं सगळं ते बोलले होते की आम्हीच खर्च करणार आहे, तुमचं राहायचं जेवायचं खायचं प्यायचं जे बी काय तुमचं होईल ना ते आम्ही सगळं करू म्हणलं, फक्त तुम्ही आम्हाला संध्याकाळी तिथून घेऊन जावा, लोणावळ्याला फिरवा म्हणलं. ते भुशी डॅम वगैरे नाही का, भुशी डॅम टायगर पॉईंट वगैरे 1-2 पॉईंट आहे, वॉटरफॉल त्यांना बघायचं आहे. तिथून मग तुम्ही येऊ शकता मला, तुम्ही तिथून आम्हाला 3-4 वाजता पुण्याला ड्रॉप करू शकता. मला एअरपोर्टला त्यांना ड्रॉप करायचं आहे संध्याकाळी 5 वाजता. तर 7000मध्ये सगळं आपलं झालं आहे बोलणं. तर आम्ही तिथून जाणार आहे इथं भुशी डॅमला. ते त्यांचं फोन वगैरे तर नाही आलं आहे, तर बघू आता किती वेळ लागते. इथून डायरेक्ट आम्ही भुशी डॅमला जाणार आहे. तर तुम्हाला मी हॉटेलचा इंटिरियर दाखवतो, आतमधला कसला व्ह्यू आहे म्हणून. तर मित्रांनो, कस्टमरनी हा विला आपल्याला बुक करून दिला होता. हा हॉटेल आहे, विला खाली आहे अजून एक, तर स्विमिंग पूल वगैरे पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हा कस्टमरनी आपल्याला हॉटेल बुक करून दिलं होतं. AC वगैरे पण आहे, पडदा वगैरे पण आहे. इथं कपाट आहे, कपडे वगैरे ठेवायचं असेल तर इथं. हा आहे मी <clears throat> मस्त न्हाव आंघोळ वगैरे करून आपले कपडे गिपडे टाकून मस्त ओके झालं आहे. हा ह्यांची LED वगैरे पण दिली आहे चांगली. इथं बाथरूम वगैरे पण आहे मस्तपैकी. शावरमध्ये मस्त आंघोळ वगैरे केला आपण. तर आपलं जाणार आहे इथून आता. मोबाईलला चार्जिंग आहे आपल्या, चार्जिंग करू. आता आलो आहे हॉटेल कावेरीला जेवायला. कस्टमर चालले, आपली गाडी लागली इथं. हा हॉटेल कावेरी आहे आपल्या लोणावळा ओल्ड हायवेला. नॉनव्हेज स्पेशल आहे म्हणते इथं, बघू कोंबडा वगैरे पण भेटतो. गाडी वगैरे लावली, चाललो आहे आतमध्ये जेवायला. आता कस्टमर गेले आतमध्ये. लोणावळा सगळं फिरून आलो आपण, भुशी डॅम वगैरे. तर चालू आता जेवणमध्ये. हे बघा हॉटेल कावेरी, दिस वन. चला आतमध्ये बघू जेवण कसं आहे ते. तर फायनली आपण आलोय मित्रांनो फिनिक्स मॉलला. फिनिक्स मॉल इथून जवळ जाईल. कस्टमरला ड्रॉप केलं मी तिथं. कस्टमर बोलले की आम्हाला फिनिक्स मॉलला थोडा म्हणलं अर्धा एक तास शॉपिंग वगैरे करायची आम्हाला. शॉपिंग वगैरे करून आम्हाला एअरपोर्टला सोडून द्या. तर आत्ता वाजले, टोटल टायमिंग झाला आहे आपला 5 वाजून 56 मिनटं. तर 6 वाजले, 6:30 वाजता येईल माझ्या हिशोबाने ते आणि 7 वाजता त्यांना ड्रॉप करू आणि त्यांची ट्रिप एंड होऊन जाईल. मी हा व्हिडिओ आता इथंच एंड करतो, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला. एक तर मी नवीन क्रिएटर आहे, एवढं मोठे मोठे जर व्हिडिओ बनवून तर व्ह्यूज वगैरे येणार नाही जास्त. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी आताच एंड करतो. इथून जाणार आहे मी डायरेक्ट घरी आता. तर आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग जर आवडला असेल तुम्हाला तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.